भविष्यामध्ये जर तुम्हाला जर वित्तपुरवठा जर करायचा असेल आम्हाला, तर तुम्ही या गोष्टी मान्य केल्या पाहिजे. काय काय मान्य केलं पाहिजे? तर हे जे तुम्ही सबसिडी देता शेतकऱ्यांना, हे तुम्ही बंद केली पाहिजे. ही जी पेन्शन देता तुम्ही, ही तुम्ही बंद केली पाहिजे. आणि अशा प्रकारच्या सूचनावर अंमलबजावणी बऱ्याच देशांनी केली नाही. त्यांनी सांगितलं का तुम्ही आम्हाला जो कर्ज देता त्याचा मोबदला व्याजाच्या स्वरूपामध्ये आम्ही देतो आहोत, त्यामुळं तुम्ही सांगाल ते ऐकण्याला आम्ही काही बांधील नाही. परंतु आपल्या देशामध्ये हळूहळू सबसिडी बंद करणे, हळूहळू अनुदाने बंद करणे आणि जुनी पेन्शन योजना बंद करण्याचं काम हे आंतरराष्ट्रीय कंपन्याच्या दबावाखाली येऊन आपल्या देशातील राज्यकर्ते करीत आहेत. म्हणून हा दबाव भविष्यामध्ये आपल्याला निर्माण करायचा आहे. कल्याणकारी राज्याची संकल्पना म्हणजे आपण कल्याणकारी राज्य कोणाला म्हणायचं? का जिथे शिक्षणाच्या सुविधा आणि आरोग्याच्या सुविधा सर्वांसाठी दर्जेदारपणे उपलब्ध आहेत, त्याला आपण कल्याणकारी राज्य म्हणतो. परंतु इथे स्थिती आहे की गुड्स अँड सर्व्हिसेस मधल्या, म्हणजे गुड्स म्हणजे काय, का जे वस्तू आहे ज्याची आपण देवाणघेवाण करू शकतो, आणि सर्व्हिसेस म्हणजे सेवा सेक्टर, आणि जे सेवा सेक्टरमध्ये आपलं शिक्षण खातं येतं, परंतु ते सुद्धा आता गुड्समध्ये ट्रान्सफर करतायत. का ज्याला विक्री मूल्य आहे, ज्याची विक्री होऊ शकते, ज्याची देवाणघेवाण होऊ शकते, पैशाच्या स्वरूपात जे आपल्याला विकत घेता येऊ शकते, या क्षेत्रामध्ये ढकलण्याचं काम सुद्धा या माध्यमातून डब्ल्यू टी ओच्या माध्यमातून होत आहे. म्हणून आपण सर्वांनी सतर्क असलं पाहिजे. कोणता प्रतिनिधी सभागृहामध्ये असलं म्हणजे किती बदल होतात. आज आपण सांगतो की खरोखरच बा आमच्या अनुदानित शाळा बंद पडत आहे, खूप अवस्था वाईट झाली आहे, पण याला जबाबदार कोण? थोड्या फार फरकानं आपण सर्वे याला जबाबदार, सर्व ते सर्वच. याचं कारण तुम्हाला सांगतो. पंधरा डिसेंबर दोन हजार चार रोजी स्वयं अर्थसहाय्यित शाळा विधेयक सभागृहामध्ये आलं आणि स्वयं अर्थसहाय्यित शाळा विधेयक जेव्हा आलं त्या सभागृहामध्ये बी टी देशमुख नावाचे प्रतिनिधी होते. जी एल ऐनापुरे आणि बी टी देशमुखांनी त्या विधेयकाला प्रचंड विरोध त्या सभागृहामध्ये केला. विधेयक परत घ्यावं लागलं. परंतु बारा तेरा मध्ये पुन्हा ते विधेयक आलं. हे दोन्ही प्रतिनिधी त्यावेळेस त्या सभागृहामध्ये नव्हते. विधेयक कोणत्याही चर्चेशिवाय मंजूर झालं. म्हणजे प्रतिनिधी कोण आहे त्यावर ठरणार आहे की आपल्या भविष्यातले धोरण शिक्षण क्षेत्राच्या संदर्भातले काय राहणार आहे. म्हणजे नेतृत्व कसं विचारावर, त्यावेळेस विचाराचा ठामपणा आणि विचारानुसार वागणूक, विचारानुसार कृती, अशी त्या आपल्या प्रतिनिधीचं आचरण, अशी कृती, असं वागणं होतं. विचाराचा ठामपणा होता. परंतु आज तर आमचे जे प्रतिनिधी जे नेतृत्व करायला निघाले, सकाळी एका विचाराचे असतात, जमलं नाही तर लगेच दुसऱ्या विचाराचे जातात आणि तोच विचार कसा योग्य असं समजून सुद्धा सांगतात. म्हणून अशा नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे का जे विचारावर ठाम आहे आणि एकच विचार, आमच्या शिक्षकांचं हित, कोणताही राजकीय विचार नाही, एकच विचार आणि तो म्हणजे आपल्या शिक्षण क्षेत्राला वाचवायचा आहे. हा एकमेव विचार जे नेतृत्व करते त्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. राष्ट्र भूमिका घेणाऱ्याच्या पाठीशी आपण उभं राहावं आणि जोपर्यंत त्याची भूमिका राष्ट्र आहे तोपर्यंत त्याच्या पाठीशी उभं राहावं. आणि ज्या दिवशी तो चुकीचा भूमिका घे-, घ्यायला लागेल त्याच्या त्याचा विरोध आपण केला पाहिजे. ती हिंमत आपल्यामध्ये आली पाहिजे. जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भामध्ये बरेच लोक बोलून गेले. एक नोव्हेंबर दोन, फक्त आपलं एक शिक्षण क्षेत्र तसं आहे का आपल्या इथे पेन्शनचे तीन चार प्रकार झाले, एकच प्रकार राहिला नाही. एक प्रकार आहे एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या पूर्वीचा, तर त्यावेळेस आमची एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या पूर्वी होतो, परंतु अंशतः अनुदानित होते, कोणी विना अनुदानित असल्यामुळं सुद्धा आम्हाला पेन्शन योजना नाकारली. आणि एक आहे एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतरचा, तो तो सरसकट सगळ्यांनाच नाकारली. पण या दोन प्रकारामध्ये सुद्धा आपण एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या पूर्वीच्या सगळ्या शिक्षकांना जुन्या पेन्शन योजनेचा हक्कच आहे, कारण की धोरणात्मक निर्णयाच्या पूर्वी आपल्या नियुक्त्या सर्वांच्या असल्यामुळं आपल्याला जुनी पेन्शन योजना लागू व्हायला पाहिजे होती. कारण की एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाचचा जो शासन निर्णय आहे, ज्या अनुषंगानं नवीन पेन्शन योजना लागू झाली, त्यामध्ये अंशतः अनुदानित बिना अनुदानित असा उल्लेख कुठेही नाही, त्याच्यात फक्त कट ऑफ डेटचाच आहे. ते या तारखेच्या पूर्वी नियुक्त असणारे त्यांना जुनी पेन्शन आणि या तारखेच्या नंतर नियुक्त असणारे त्यांना नवीन पेन्शन. परंतु कोण्या तरी अधिकाऱ्यानं एक पिल्लू काढलं की ज्या दिवशी तुम्ही शंभर टक्के अनुदानावर राहाल त्या दिवशी अस्तित्वात असणारी स्कीम तुम्हाला लागू होईल.
प्रकरण पहिल्यांदा निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकार पुढे मांडलं, प्रश्न लागले. आणि हे तुम्हाला सांगतो, माझ्या निवेदनावर बी डी देशमुख, वसंतराव कोकरे, गायकवाड यांचा जो प्रश्न लागला होता त्यावेळेस फौजिया खान नावाच्या शिक्षण राज्यमंत्री होत्या आणि त्या सभागृहामध्ये आम्ही त्या प्रश्नाच्या अनुषंगानं जे टिप्पणी तयार केली होती ती योगायोगानं आमच्या वाचण्याचा विषय आला, योग आला. आणि ती जी टिप्पणी वाचली ती अशी होती का एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या पूर्वी या सगळ्या लोकांच्या नियुक्त्या असल्यामुळं, धोरणात्मक निर्णयाच्या पूर्वीच्या सर्वांच्या नियुक्त्या असल्यामुळं यांना जुनी पेन्शन योजना द्यावी लागेल. परंतु आपल्या दुर्दैवानं काही लोक कोर्टात गेले. कोर्टात गेले याबद्दल दुमत नाही, ठीक आहे, कोर्ट कोर्टामध्ये तुम्ही मुद्दे मांडले पाहिजे, परंतु कोर्टात गेले आणि जे मुद्दे त्या ताकदीनं मांडायला पाहिजे होते ते मांडले नाही. कोणतरी ऑटो गल्लीतला वकील ठेवला का ज्याला ते मुद्दे मांडता आले नाही आणि इतकी चांगली मेरिटची असणारी केस आपण कोर्टामध्ये हरलो. आणि जे जवळ आलेला जे गोष्ट होती एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या लोकांसाठीची, ती आपण एकदम मागे चाललो गेलो. आणि आता आपला संघर्ष त्या संदर्भामधला सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे आणि आम्हाला आशा आहे की एक ते दोन महिन्याच्या आतमध्ये या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह निर्णय निश्चितपणानं एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या पूर्वीच्या लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही. नंतरचा विषय एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर तो सर्वांसाठीच आहे, सर्व डिपार्टमेंटसाठी आहे, परंतु पूर्ण देशामध्ये ही स्थिती सारखी आहे का? त्याचं उत्तर नाही. कारण की काही राज्यांनी, म्हणजे उदाहरणार्थ पश्चिम बंगाल आणि तामिळनाडू यांनी नवीन पेन्शन योजना स्वीकारलीच नाही, जुनी जशा तशीच ठेवली. आणि राजस्थान सारख्या राज्यांनी निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये जे कबूल केलं होतं का आमचं सरकार जर सत्तेवर आलं तर आम्ही तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करू, त्यानुसार त्यांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्या गोष्टी मान्य केल्या. एका पत्रकारांना जेव्हा त्यांना त्यांना विचारलं की जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी हा जो तुम्ही निधी आणणार आहात तर विकास कामं तुमचे कसे होतील, त्यांचं उत्तर पहा. त्यांनी सांगितलं का विकास कामावरचा एक रुपयाही कमी न करता आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करू, त्यासाठी आम्ही वेगळे रिसोर्सेस निर्माण करू. राजस्थान सरकार जर वेगळे रिसोर्सेस निर्माण करू शकते तर महाराष्ट्र शासन का निर्माण करू शकत नाही? इच्छाशक्ती पाहिजे फक्त. निश्चितपणानं तो दबाव ज्या दिवशी वाढेल आपला सर्वांचा, तर जुनी पेन्शन योजना एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतरच्या लोकांना सुद्धा द्यायला आपण भाग पाडू.